आज दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी स्वर्गीय पांडुरंग किसनरावजी खोंड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदरणीय प्राध्यापक COEP Pune आदरणीय मोहन खोंड सर यांच्याकडून बेघर प्रभूजींना भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल खोंड परिवारांचे व आदरणीय प्राध्यापक खोंड सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी खोंड परिवार यांच्याकडून बेघर बांधवांना भोजनदान दिलं जात आहे. त्याबद्दल खोंड परिवारांचे शतशः आभार. आज स्वर्गीय पांडुरंगजी किसनरावजी खोंड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान दिले जात आहे. त्याबद्दल खोंड परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. 150 बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान दिले जात आहे. त्याबद्दल खोंड परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. आदरणीय आमचे मार्गदर्शक प्राध्यापक मोहन खोंड सर, COEP college Pune यांच्याकडून आज बेघर बांधवांना भोजनदान दिले जात आहे. त्याबद्दल खोंड परिवारांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. या ठिकाणी आमचे मित्रसुद्धा या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. आदरणीय खोंड परिवार या ठिकाणी बेघर बांधवांना भोजन वाढण करत असताना या ठिकाणी 150 बेघर बांधव आहेत मित्र, जे निराधार आहेत, ज्यांना परिवार नाही, ज्यांना घर नाही, हरवलेले आहेत, मानसिक संतुलन हरवलेलं आहे, अशा निराधार असलेल्या, अनाथ असलेल्या बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान दिले जात आहे. त्याबद्दल खोंड परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. ए रसिका, घेते.
याच्यात काय आहे?